तारीख 10 जुलै, सकाळची वेळ. नेहमीप्रमाणे kartar memorial शाळेमध्ये विद्यार्थ्यांची लगबग सुरू होती. शाळेत परीक्षा सुरू होत्या. गुरुपौर्णिमेचा दिवस असल्याने विद्यार्थी आपापल्या शिक्षकांना भेटून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छाही देत होते. शाळेतले सगळे शिक्षकसुद्धा विद्यार्थ्यांना भेटून आशीर्वाद देत होते. अशाच एका शाळेमध्ये शिकणारे 11वी आणि 12वीचे दोन विद्यार्थी शाळेचे मुख्याध्यापक jagbir singh पन्नी यांच्या कॅबिनच्या बाहेर आले. या विद्यार्थ्यांनी सिंग यांना कॅबिनच्या बाहेर येण्याची विनंती केली. गुरुपौर्णिमेचा दिवस होता. विद्यार्थी शुभेच्छा द्यायला, आशीर्वाद घ्यायला आले असतील याच विचाराने सिंग कॅबिनच्या बाहेर आले. तेव्हा या दोन्ही विद्यार्थ्यांनी आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे असं सांगून सिंग यांना केबिनपासून थोडंसं बाजूला बोलवलं. सिंगसुद्धा बाजूला आले आणि ते दोन्ही विद्यार्थी आणि jagbir singh यांच्यात बोलणं सुरू झालं. शाळेतल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी येतात त्याबाबत ते मुख्याध्यापकांशी बोलत होते. पण बोलणं सुरू असताना अचानक या दोघांमधल्या एका विद्यार्थ्याने खिशातून चाकू काढला आणि सिंग यांना काही कळायच्या आतच त्यांच्यावर चाकूने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या सरांना तिथेच सोडून हे दोघेही पळून गेले. त्यानंतर शाळेत एकच खळबळ उडाली. बाकीचे शिक्षक आणि शाळेच्या कर्मचाऱ्यांनी मुख्याध्यापक सिंग यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. पण हे विद्यार्थी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला आणि धमकी दिली, jagbir singhचं काम तमाम केलं, आता मुलाची बारी, 10 लाख तयार ठेवा. हरियाणात घडलेल्या या घटनेनंतर अनेक प्रश्न समोर येत आहेत. ते म्हणजे 12वीतल्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशीच मुख्याध्यापकांची हत्या का केली? गुरुपौर्णिमेच्या दिवशी kartar memorial शाळेमध्ये नक्की काय घडलं होतं? मुख्याध्यापकाच्या हत्येमागचं कोणतं कारण समोर आलं आहे? या हत्येचं लोकल गँगसोबत काही कनेक्शन आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या माहितीच्या आधारावर आपण मिळवणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हरियाणाच्या हिसार जिल्ह्यातील बांज गावामध्ये kartar memorial senior secondary शाळा आहे. हरियाणातल्या नारनौल विधानसभेच्या माजी आमदार सरोज मोर यांच्या कुटुंबाची एक मोठी बिल्डिंग याच बांज गावामध्ये होती. साधारण 3 वर्षापूर्वी नवीन शाळा उभारण्यासाठी jagbir singh यांनी ही बिल्डिंग भाड्याने घेतली.
या बिल्डिंगमध्येच त्यांनी ही शाळा सुरू केली. बानस आणि आजूबाजूच्या गावातील अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी jagbir singh यांच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. हरियाणाच्या पुथी गावात अशाच पद्धतीने सिंग यांनी अजून एक खाजगी शाळा काढली आहे. त्यामुळे मुख्याध्यापक म्हणून jagbir singh यांना गावातले लोक सगळेच ओळखत होते. दिवसेंदिवस शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढत होती. एकंदरीत jagbir singh यांचं सगळं काही सुव्यवस्थित सुरू होतं. जुलै महिन्याच्या सुरुवातीला kartar memorial senior secondary शाळेमध्ये घटक चाचणीच्या परीक्षा सुरू झाल्या होत्या. गुरुवारी 10 जुलैला सुद्धा शाळेमध्ये परीक्षा होती. परीक्षेच्या वेळी सगळे विद्यार्थी शाळेत आले आणि आपापल्या वर्गात जाऊन परीक्षा देत होते. 11वी आणि 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या 2 विद्यार्थ्यांचा पेपर लवकर झाल्यावर ते मुख्याध्यापक jagbir singh यांना भेटण्यासाठी त्यांच्या कॅबिनकडे गेले. सिंग यांना बाहेर बोलवलं. त्यांच्यासोबत बोलणं सुरू असतानाच अचानक एका विद्यार्थ्याने खिशातून फोल्डेबल चाकू काढला आणि न थांबता सिंग यांच्यावर चाकूने सपासप वार केले. चाकू तिथेच टाकून दोघेही पळून गेले. सिंग यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशीच दिवसाढवळ्या मुलांनी शाळेत मुख्याध्यापकाची हत्या केल्यामुळे हे प्रकरण सगळीकडे चर्चेत आलं. पण या प्रकरणानंतर एक प्रश्न महत्त्वाचा होता, तो म्हणजे या दोन्ही विद्यार्थ्यांनी असं का केलं? तर गुरुवारी सकाळी ही घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये मुख्याध्यापकांच्या हत्येचं एक धक्कादायक कारण समोर आलं. SP Amit Yashvardhan यांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या काही दिवसापासून हे दोन्ही विद्यार्थी jagbir singh यांच्यावर नाराज होते. सिंग यांनी या विद्यार्थ्यांना शाळेच्या शिस्तीचं आणि नियमाचं पालन करण्यास सांगितलं होतं. केस कापून यायचे, शाळेचा युनिफॉर्म व्यवस्थित आणि इन करून घालायचा अशी ताकीद सिंग यांच्याकडून देण्यात आली होती. पण या दोन्ही मुलांच्या डोक्यात या गोष्टीचा राग होता, त्यामुळे त्यांनी मुख्याध्यापकांची हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. पण हत्येचं मुख्य कारण काय होतं हे चौकशी अंतीच समोर येणार आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांची ओळख पटवण्यात आली असून त्यांच्यावर हत्येचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. ज्या चाकूने सिंगची हत्या करण्यात आली तो सुद्धा पोलिसांनी जप्त केलाय. सध्या हे दोन्ही विद्यार्थी फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 4 टीम्स तयार करण्यात आल्या आहेत. शाळेच्या परिसरातील CCTV footage तपासण्याचं आणि तिथं उपस्थित असणाऱ्या व्यक्तींचं जबाब नोंदवण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. तसेच विद्यार्थ्यांकडून माहिती मिळवण्याचं काम देखील सुरू आहे. पण या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपल्या मुख्याध्यापकाची हत्या मोठं प्लॅनिंग करून केल्याच्या चर्चाही आता सुरू आहेत. मुख्याध्यापकांच्या कॅबिनमध्ये CCTV कॅमेरे आहेत. तिथे जर हत्या केली असती तर सगळं रेकॉर्ड होईल असं त्या विद्यार्थ्यांना माहीत होतं. याचाच अंदाज घेऊन त्यांनी सिंग यांना त्यांच्या कॅबिनच्या बाहेर बोलावलं आणि बोलायचं आहे असं सांगून कॅबिनपासून थोडं दूर अशा ठिकाणी नेलं.
जिथे की CCTV नाही आहे आणि तिथे काहीच दिसणार नाही. हत्या केल्यानंतर चाकू तिथेच टाकून देत हे दोघेही फरार झाले. पण तरी एका CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये सिंग यांच्यावर वार केल्यानंतर हे विद्यार्थी पळून जाताना दिसतायत. त्याच्याच आधारे पोलिसांचा तपास सुरू आहे. एकीकडे पोलिसांकडून या दोन्ही विद्यार्थ्यांच्या डोक्यात मुख्याध्यापकांनी रागवल्याचा राग असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं, पण त्यानंतर या दोन्ही विद्यार्थ्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये हे दोघं जण म्हणतायत की jagbir singh यांचं काम तमाम केलंय, आता वेळ त्यांच्या मुलाची आहे, 10 लाखाची व्यवस्था करून ठेव, अशी धमकी हे विद्यार्थी व्हिडिओमध्ये देताना दिसतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकांची हत्या कुठल्या गँगच्या सांगण्यानुसार केली का, त्याची खंडणीही मागितली आहे का, असे प्रकार आहेत का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर याबाबत जेव्हा पोलिसांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी आम्ही तपासत आहोत, हे विद्यार्थी कुठल्या तरी गँगच्या साथीने हे कृत्य केलेले आहे, याचाही तपास पोलिसांकडून केला जाणार आहे. त्यामुळे आता jagbir singh यांची हत्या नेमकी का झाली याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या दोन्ही विद्यार्थ्यांच्या मनात खरंच शिस्त आणि नियम पाळायला लावल्याचा राग होता की लोकल गँगच्या सोबत काम केले आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सोबतच जर सिंग यांनी शाळेत आणलेल्या नियमाबद्दल या विद्यार्थ्यांच्या डोक्यात जर राग होता तर त्यांनी व्हिडिओ बनवून त्यांच्या मुलाला धमकी का दिली आहे? व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त दहशत पसरवणं होतं का, की त्यांनी खरंच पैशासाठी असं केलंय, हे शोधणं प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. कारण फक्त युनिफॉर्म इन करा आणि केस नीट कापा हे समोरच्या व्यक्तीची हत्या करावी इतपत राग येण्याचं कारण आहे का, ठरलंय का, हा मोठा प्रश्न आहे. सोबतच शाळकरी मुलांकडून 10 लाखाची मागणी होणं ही सुद्धा चक्रावून टाकणारी गोष्ट आहे. त्यामुळे सध्या तरी दोन्ही विद्यार्थी पोलिसांच्या रडारवर आहे, कारण पोलिसांना समोर आणायचं आहे, पोलिसांना हे सगळं समोर आणायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच मुख्याध्यापकांच्या कॅबिनच्या बाहेर बोलून चाकूने वार करत त्यांची हत्या करण्यामागचं खरं कारण पोलिसांना काढायचं आहे. तर या सर्व घटनेबद्दल मित्रांनो तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुमचे काय म्हणणे आहे? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुला दिलेला हा असा राग दाखवलेला आणि त्यांच्यावर केलेले हे सपासप वार याच्यामुळे नक्की काय ह्या मागचं सत्य आहे हे बघणं गरजेचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.